Good afternoon friends. आज मी सर्वांना Look After या शब्दाची जादू सांगणार आहे. जेव्हा आपण एखाद्याला बोलत असतो, तिची काळजी घे, त्याची काळजी घे, तुझ्या कुटुंबाची काळजी घे, वडिलांची काळजी घे, आईची काळजी घे, भावाची काळजी घे, राहुलची काळजी काळजी घे, सीमाची काळजी घे, भाग्यश्रीची काळजी घे, रेणुकाची काळजी घे, दीपकची काळजी घे, राधिकाची काळजी घे. आपण अशा वेगवेगळ्या प्रकारची वाक्य बोलत असतो. मग या वाक्याच्या माध्यमातून आपण समोरील व्यक्तीविषयी आपल्याला काय वाटतं, आपलं समोरील व्यक्तीवर प्रेम आहे म्हणून आपण सांगतो त्याची काळजी घे, तिची काळजी घे, त्यांची काळजी घे, तुझ्या नवऱ्याची काळजी घे, तुझ्या पत्नीची काळजी घे, किंवा कुटुंबातील कोणताही सदस्य असेल किंवा फ्रेंड सर्कलमधील कोणीही एक्स वाय झेड असेल, आपण त्यांना डे टू डे लाईफमध्ये जगत असताना आपली एक फिलिंग्स म्हणून, आपली एक इमोशन म्हणून आपण इतरांना सांगत असतो काळजी घे. मग Look After हा जो काही शब्द आहे, पूर्ण शब्द, याला फ्रेज म्हणू आपण, वाक्प्रचार म्हणून. हा Look After हा जो शब्द आहे, या Look After शब्दाचा अर्थ होतो काळजी घेणे. लक्षात घ्या बरं का, Look After या शब्दाचा अर्थ होतो एक्स वाय झेड समोरच्या व्यक्तीची काळजी घेणे. नाहीतर नाहीतर बरेचसे विद्यार्थी, बरेचसे पालक किंवा बरेचसे लोक शब्दाशी अर्थ लावतील. लुक म्हणजे पाहणे आणि After म्हणजे नंतर, म्हणजे नंतर पाहणे असा त्याचा अर्थ नाही. Look After या संपूर्ण शब्दाचा अर्थ आहे काळजी घेणे, दुसऱ्याविषयी गांभीर्याने विचार करणे. That's all. मग बघा, या Look After शब्दानंतर समजून घ्या बरं का मी काय सांगत आहे. या Look After शब्दानंतर आपल्याला कोणतंही सर्वनामाची द्वितीया घ्यायची आहे. आता द्वितीया म्हणजे काय? Me, him, her, us, them, you हे सर्व सर्वनामांची द्वितीय आहे. याला ऑब्जेक्टिव्ह केस म्हणतात. काय म्हणतात इंग्रजीमध्ये? ऑब्जेक्टिव्ह केस म्हणतात. तर Look After या शब्दानंतर या सर्व नामांची द्वितीया घ्यायची आहे आणि या सर्व नामांची द्वितीया जर आपल्याला घ्यायची नसेल, तुम्ही कुणाचंही नाव घेऊ शकतात. उदाहरणार्थ Look After Rahul म्हणजे राहुलची काळजी घे. Look After Shrirang, श्रीरंगची काळजी घे किंवा श्रीरंगची काळजी घ्या.
Look after Deepak, दीपकची काळजी घ्या. थोडक्यात तुम्हाला सांगतो, Look After या शब्दानंतर तुम्ही सर्वनामाची द्वितीया घेऊ शकतात, कोणत्याही सर्वनामाची. आणि द्वितीया जर घ्यायची नसेल, म्हणजे ऑब्जेक्टिव्ह केस घ्यायची नसेल, तुम्ही कोणाचंही नाव घेऊ शकतात Look After या शब्दानंतर. प्रत्यक्षात बघूया वाक्य काय असतात आणि मला नेमकं काय म्हणायचं आहे. पण आजचा जो काही टॉपिक मी आपणास शिकवित आहे, आजच्या टॉपिकवर मी जे काही आपल्याला एक्सप्लेनेशन देत आहे, हा टॉपिक आपण प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या दररोज वापरतो, दररोज अशी वाक्ये बोलतो. लक्षात घ्या. Look After me, माझी काळजी घे, म्हणजे कुणाला तरी सांगत आहोत आपण की माझी काळजी तुम्ही घ्या बुवा, या अर्थाने. Look After me, माझी काळजी घे. Look After him, त्याची काळजी घे. आता पहिल्या वाक्यामध्ये मी हे सर्वनाम आहे, दुसऱ्या वाक्यामध्ये हिम हे सर्वनाम आहे. Look After me, माझी काळजी घे. Look After him, त्याची काळजी घे. Look After her, तिची काळजी घे. Look After us, आमची काळजी घ्या. Look After them, त्यांची काळजी घ्या. Look After you, तुझी काळजी घे. Look After it, त्याची याची काळजी घे. Look After Rahul, राहुलची काळजी घे. Look After Priya, प्रियाची काळजी घे. Look After Rohan, रोहनची काळजी घे. बघा, माझा एकच उद्देश म्हणजे I am using very simple language for your better comprehension. आपल्याला आकलन व्हावं, आपल्याला समजावं, सोप्या भाषेत आपल्याला इंग्रजी बोलता यावी, हेच माझं स्वप्न आहे. It is my dream and for that I am living. त्याच्यासाठी आपण जगत आहोत. अजून आपल्याला जास्तीचा सराव करता यावा त्यासाठी माझ्याजवळ काही वाक्य आहेत. मी जे वाक्य बोलत आहे तीच वाक्य तुम्ही बोलली पाहिजेत असं नाही. मी प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो, you can make your own sentences and with the help of your own sentences you can make a practice a lot. स्वतःची वाक्य तयार करा आणि त्या वाक्याच्या मदतीने सराव करा आणि बोला, बिनधास्त बोला. Look After Sneha, स्नेहाची काळजी घे. Look After Amit, अमितची काळजी घे. मी बोललो तो बघा, Look After नंतर तुम्ही कोणाचंही नाव घेऊ शकतात, राईट. Look After पूजा, पूजाची काळजी घे. Look After राज, राजची काळजी घे. Look After Megha, मेघाची काळजी घे. Look After Arjun, अर्जुनची काळजी घे. आणि ज्या विद्यार्थ्यांना Look After या फ्रेजचा, या वाक्प्रचाराचा अर्थ माहीत नसतील तर ते कसं म्हणतील बघा, सतराव्या नंबरचे वाक्य मी वाचत आहे.
Look After Diya, दियाला नंतर बघा. Look After Vicky, विकीला नंतर बघा. हा हे वाक्य सॉरी ही वाक्य चुकीची आहे तसं, आणि हा अर्थ देखील चुकीचा आहे. लुक आफ्टरचा अर्थ होतो काळजी घेणे, दुसऱ्याविषयी विचार करणे, राईट? दुसऱ्याच्या इमोशन आणि फिलिंगचा विचार करणे, थोडक्यात काळजी घेणे, म्हणजे आपला जिव्हाळा असतो समोरच्या व्यक्तीविषयी. Look After Neha, नेहाची काळजी घे. Look After Sameer, समीरची काळजी घे. तुम्ही असं म्हणू शकतात, Look After father, वडिलांची काळजी घे. Look After mother, आईची काळजी घे. Look After brother, भावाची काळजी घे. Look After sister, बहिणीची काळजी घे. Look After uncle, काकांची काळजी घे. Look After aunty, काकूची काळजी घे. देखा, बघा ना, मी किती वाक्य बनवली. मी बनवू शकतो तर तुम्ही सुद्धा बनवू शकतात. बोला हो, बोला बोला. पण आपल्याला कधी कधी काय होतं माहिती आहे का विद्यार्थी मित्र हो आणि आदरणीय पालक, आपल्याला भरपूर काही येतं, लक्षात घ्या, पण आपण बोलत नाही. आपण काय बोलत नाही? आपल्या मनामध्ये एक नैतिक भीती असते की मी जर इंग्रजीमध्ये बोललो माझा मित्र हसेल, कुटुंबातील व्यक्ती माझ्यावर हसू द्या किंवा माझ्यावर हसतील असं वाटतं तुम्हाला. पण एक गोष्ट लक्षात घ्या, या जगात ज्या ज्या व्यक्तीवर लोक हसलेले आहेत, या जगात ज्या ज्या व्यक्तीवर लोक हसलेले आहेत त्यांनी त्यांनी आपापला कार्यक्रम गाजवला आहे. म्हणजे आपल्या क्षेत्रात त्यांनी आपला कार्यक्रम गाजवला आहे. म्हणजे they are successful person, I think so. माझ्या मतानुसार ते यशस्वी आहेत ते लोक, राईट? पुन्हा आपल्याला सराव करता यावा त्यासाठी काही वाक्य आहेत बघा, भरपूर वाक्य आहेत माझ्याकडे. Look After Anjali, अंजलीची काळजी घे. Look After Kabir, कबीरची काळजी घे. Look After Ishani, ईशानची काळजी घे. Look After यश, यशची काळजी घे. Look After सारा, साराची काळजी घे. Look After किरण, किरणची काळजी घे. Look After Tanvi, तन्वीची काळजी घे. Look After ओम, ओमची काळजी घे. Look After Riya, रियाची काळजी घे. Look After Ajay, अजयची काळजी घे. मग मी जेवढी काही नावं घेतलीत का लुक आफ्टर नंतर, तुम्ही तुझ्या तुमच्या मतानुसार तुमच्या कुटुंबातील व्यक्तींची नावं घ्या, आपल्या मैत्रिणींची नावं घ्या, आपल्या मित्रांची नातेवाईक मित्रांच्या मित्रांची नावं घ्या, आपल्या नातेवाईकमधील कुणाचीही नावं घ्या. बघा तुम्ही एका वेळेला मी तुम्हाला शब्द लिहून देतो. At the time you can make thousand of sentence. तुम्ही हजारो वाक्य बनवू शकतात. Open your mind, तुमच्या मनाला मोकळं करा. What people think, what people will think about you, don't think about them. लोक आपल्याविषयी काय विचार करतात हा विचार जर तुम्हीच केला तर त्यांनी कोणता विचार करावा? समजतंय माझ्या वाक्याचा अर्थ? म्हणजे don't think about the people, लोकांविषयी विचार करू नका. Think about yourself, स्वतःविषयी विचार करा. Believe in yourself, तुमच्या स्वतःवर विश्वास ठेवा. मी पुन्हा सांगतो, मन के हारे हार है, मन के जीते जीत. तुम्ही जर ठरवलं ना मी हारलेलो आहे, शंभर टक्के तुम्ही हारणार. आणि तुम्ही जर म्हटलं ना मी जिंकणार आहे, शंभर टक्के तुमचाच कार्यक्रम गाजणार. जे लोक बोलतात त्यांची माती विकली जाते अशी म्हण आहे बघा. जे लोक बोलतात त्यांची माती विकली जाते. जे लोक बोलत नाही त्यांचं चोवीस कॅरेट सोनं सुद्धा विकलं जात नाही. येते लक्षात? तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल असं गृहीत धरतो. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला भरपूर काही शिकायला मिळा मिळालं असेल. स्क्रीनवर एकोणतीस वाक्य जी दिसत आहेत आपल्याला, एकोणतीस वाक्य, ती सर्व तीसच्या तीस वाक्य मी आपल्याला एक्सप्लेन केलेली आहे. आणि या तीस वाक्यांच्या व्यतिरिक्त अजून आपण एक्स्ट्राची वाक्य कशी बनवू शकतो ते देखील मी आपणास सांगितलेलं आहे. तुमच्या सर्वांचे आभार. माझे व्हिडिओ तुम्ही दररोज बघतात, दररोज लाईक करतात. माझे बरेचसे भावंड असे आहेत लहान मोठे, माझ्या दररोज अशा अनेक बहिणी आहेत लहान मोठ्या की ज्या मला दररोज कॉमेंट्स करतात, thank you sir, खूप छान, धन्यवाद, खूप उत्तम मार्गदर्शन. हे कॉमेंट्स नाही आहेत माझ्यासाठी, राईट? या कॉमेंट्स नाहीत, हे माझ्यासाठी गिफ्ट आहे, तुम्ही दिलेलं गिफ्ट आहे मला हे. म्हणजे मला I am getting inspiration from your side. तुमच्याकडून मला प्रेरणा मिळते की every day I must make new new videos for your development in the form of English. इंग्रजीमध्ये तुमचा चांगला विकास व्हावा, तुमची प्रगती व्हावी यासाठी मला प्रेरणा मिळते. So that every day I have been making several kinds of video through which you can develop your speaking skill, right? <coughs> तर सगळ्यांचे आभार, thank you very much. सगळ्यांची काळजी घ्या, स्वतःची काळजी घ्या, कारण आपला आजचा व्हिडिओ काळजी घेण्याचाच आहे. Look After म्हणजे काय? काळजी घेणे. Thank you very much, धन्यवाद. Nice to talk with you.